नमस्कार शेतकरी बंधूंनो, KRUSHIRAJ MAULI YouTube channel आपलं सर स्वागत. मी कृषी अधिकारी राजेंद्र काळे. मित्र, आपण आज इगतपुरी तालुक्यातील बोरटेंबे या गावामध्ये आहेत. बोरटेंबे या गावामध्ये 2025 मध्ये आपण महाराष्ट्रातून कृषी विभागाच्या माध्यमातून वनराई बांधायचं आव्हान प्रत्येक गावामध्ये केलं आहे. तर आपण बोरटेंब्यामध्ये आज श्रमदानातून एक वनराई बंधारा बांधत आहोत. त्या वनराई बंधारा बांधण्याच्या निमित्त गावातील जे शाळेचे विद्यार्थी इथं हजर आहेत, त्याचप्रमाणे या तालुक्याचे BDO साहेब इथं हजर आहेत, त्यामुळे तालुका कृषी अधिकारी मडके साहेबांनी इथं बाकीचे सगळे गावातील गावकरी मंडळी याच्यामध्ये हजर आहेत. तर आपण प्रत्यक्षात याचं जर पाहिलं असेल तर जनावरांना पिण्यासाठी पाणी असेल किंवा आपण जे आजूबाजूला भात लावले, त्या एखाद्या भाताला जर आपल्याला अतिरिक्त पाणी द्यायचं तर यामध्ये आपण देऊ शकतो. एक जरी कमी पडलं काम, पाणी कमी पडलं तर आपण 10 ते 20% आपल्याला त्याच्यामध्ये लॉस होऊ शकतो त्याच्यामध्ये. आणि महत्त्वाचं म्हणजे जर या काळामध्ये जर महिलांना धुण्यासाठी सुद्धा पाणी आपण वापरू शकतो. तर आपल्या तालुक्यात तालुका कृषी अधिकारी माननीय मडके साहेबांना विनंती करतो की यांनी थोडं या वनराईबद्दल बोलावं. मडके साहेब.
नमस्कार. आपण इगतपुरी तालुक्यात गेल्या 2 वर्षापासून परतीचा जो पाऊस राहतो त्यात ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये वनराई बंधारे कृषी विभागातून श्रमदानामार्फत राबवले जाते. तर मागच्या वर्षी सुद्धा आपण 100% म्हणजे 340 वनराई बंधारे केले होते. तर ह्या वर्षी सुद्धा आपण प्रतिकृत सहाय्यक 3-13 याप्रमाणे लक्षात घेऊन वनराई बंधारे प्रत्येक गावात करत आहे. या वनराई बंधाऱ्याचा मेन उद्देश असा राहतो की जो परतीचा पाऊस आहे त्याच्यातून जे पाणी वाहून जाते नाल्यातून म्हणा, नदीतून, मेढ्यातून, तर ते साठवून जे रब्बीचे पिकं होते त्याला संरक्षित सिंचन देणे, त्याचबरोबर खरीपातला जो भात आहे त्याला एखादा संरक्षित सिंचन देणे हा मेन उद्देश राहतो. त्याचबरोबर गुरांचे वगैरे पाण्याची सोय होणे हा मेन उद्देश आहे वनराई बंधाऱ्याचा.
मित्र, तुम्ही पाहिलं असेल आपण जे वनराई बंद केलं, सध्या आपल्या तालुक्याचे BDO Valvi साहेब सुद्धा जर आहेत, तर वळवी साहेबांच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून सुद्धा हे काम करतात. तर वळवी साहेबांना विशेष विशेष विनंती करतो की त्यांनी थोडे याची माहिती दिली.
नमस्कार, मी महेश वळवी, गट विकास अधिकारी, पंचायत समिती इगतपुरी. आपण 6 ऑगस्ट 2025चा ग्रामविकास विभागाचा शासन निर्णय आहे. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आपण राज्यामध्ये राबवत आहे. त्याच्या अनुषंगाने 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबरपर्यंत आपण हे अभियान राबवत आहे. याच्यामध्ये विविध विभागांचं कामांचं एकत्रीकरण करून, कन्व्हर्जन्स करून आपण हे कामं करत आहे. त्याच्यामध्ये माठाचे फायदा या अनुषंगाने आपण वेगवेगळी जी कामं आहेत जलसंधारणाची, याच्यामध्ये दगडी बांध असेल, गॅबियन असेल किंवा वनराई बंधारे असेल, ही कामं आपण मिशन मोडमध्ये करत आहे. आणि तालुक्याचं कृषी विभाग असेल किंवा पंचायत समिती असेल, ते प्रशासन जास्तीत जास्त कामं या ठिकाणी करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
मित्र, तुम्ही पाहिलं असेल की इथं ज्यावेळेस इथं तालुक्या आपल्या गावचे जे सहाय्यक कृषी अधिकारी भालेराव साहेब सुद्धा वेळोवेळी याला मार्गदर्शन करतात. त्यामुळे आजच्या इथं आमच्या नांदगाव सुदोचे सहाय्यक कृषी अधिकारी इथं याच्यामध्ये आपल्या हेमराज देशमुख सुद्धा इथं हजर आहेत. त्यानिमित्ताने मी पुन्हा एकदा सगळ्याला विनंती करेन मित्र, ज्या ज्या शेतकऱ्यांच्या वावरामध्ये नाले असतील त्यांनी कृपया अशा प्रकारे आपल्या सिमेंटच्या गोण्या आणून त्या रिकाम्या गोण्यामध्ये आपण वाळू भरा आणि हे जर अशा प्रकारे आपण पाणी जर अडवतो 100% आपल्या सुद्धा एक भाताला किंवा आपल्या कुठल्या बागायत जर पाणी लागलं ते आपण एखादं पाणी याच्यामध्ये देऊ शकतो. आपल्या जनावरांची सोय होऊ शकते आणि महिलांना धुण्यासाठी सुद्धा चांगल्या प्रकारे मदत होऊ शकते. ते सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की असे बंधारे प्रत्येकाने बांधायलाच पाहिजेत. नमस्कार.
बोला ना.
शेतकरी मित्र, तुम्ही पाहिलं असेल की इगतपुरीमध्ये असा प्रोजेक्ट आम्ही दरवर्षी करतो. मागच्या वर्षी 350 तर यावर्षी कमसे कम 450 ते 400 पर्यंत बांध आम्ही याचं टार्गेट ठेवलं, त्याप्रमाणे ते त्या दिशेने आम्ही वाटचाल करत आहोत. तर हा आज आपण बोरटेंब्यामध्ये हे अशा प्रकारचं बांध तयार केलं आहे. तरी पुन्हा एकदा सरांनी विनंती करतो महाराष्ट्र शासन कृषी विभागातर्फे, तालुका कृषी अधिकाऱ्यांतर्फे की ज्या ज्या शेतकऱ्यांना बांध नाल्या असतील ज्या ज्या शेतामध्ये त्यांनी 100% आपल्या बांधा आपल्या त्या नाल्यावर 100% असे वनराई बंद बांधा असं मला वाटतंय. नमस्कार.